रणधुमाळी नाशिक महानगरपालिकेची. पहा विशेष मुलाखत विठ्ठल भाडमुखेंसोबत.
नमस्कार, मी विठ्ठल भाडमुखे. रणधुमाळी नाशिक महानगरपालिकेची या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत किशोर शिरसाट आणि रोहिणी शिरसाट हे आलेले आहेत स्टुडिओमध्ये. हे दाम्पत्य खरं तर किशोर शिरसाट यांच्या ज्या पत्नी आहेत रोहिणी शिरसाट या प्रभाग क्रमांक सात ब मधून निवडणूक लढवत आहेत, उमेदवारी करत आहेत. किशोर शिरसाट यांचा जर परिचय द्यायचा ठरला तर गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं समाजकार्य नाशिक शहरामध्ये सुरू आहे. प्रभागामध्ये त्यांचं चांगलं काम आहे आणि त्यांच्या पत्नी आता उमेदवारी करत आहेत. प्रथमतः मॅम, तुमचा थोडक्यात परिचय आपल्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी सौ रोहिणी किशोर शिरसाट. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य कुटुंबात आम्ही दोघंही लहानाचे मोठे झालेलो आहोत. आत्ता सध्या मी थोड्याशा कौटुंबिक जबाबदारीतनं मोकळी झालेली आहे, मुलं मोठी झालेली आहेत. शिवाय पतींचं जे सामाजिक कार्य आहे त्याला थोडा हातभार लावण्याचा मी आता प्रयत्न करण्याचा विचार करते आहे. त्यामुळे सक्रिय राजकारणात येण्याचा विचार केला आणि आता मी उमेदवारी करत आहे.
तुमचा जो प्रभाग क्रमांक सात आहे यामध्ये भाजपचे जवळपास तीन नगरसेवक निवडून आलेले होते, मात्र लोकांचा नाराजीचा सूर आहे, कामं झालेली नाहीयेत, याबद्दल काय वाटतं?
सर, उमेदवारीचा काळ पाच वर्ष, शिवाय प्रलंबित निवडणुका तीन वर्ष, असं टोटल आठ वर्षाचा काळ गेला. ह्या आठ वर्षामध्ये प्रभागामध्ये इतकी कामं दुर्लक्षित आहेत. शिवाय त्या प्रश्नांकडे ह्या उमेदवारांनी केलेला कानाडोळा किंवा त्यांच्या प्रश्नांना न मिळालेली उत्तरे, न मिळालेला प्रतिसाद यामुळे प्रचंड नाराजी पाहायला मिळते.
आपण जवळपास वीस वर्षांपासून सर आपण या प्रभागामध्ये काम करत आहात, विविध कामं तुमच्याकडून झाली आहेत, मात्र नागरिकांना कोणत्या कामांचा फायदा झाला की तुम्ही ती जी कामं समोर ठेवली त्याचा नागरिकांना फायदा झालाय, काय सांगा?
खरं तर प्रमुख काम म्हणाल तर सर्वांनाच माहीत आहे की आकाशवाणी येथील भाजी मार्केटचा जो प्रश्न होता तो
तो खूप गंभीर प्रश्न होता, चांगला गाजला होता तो प्रश्न,
गंभीर होता, तो अतिशय संवेदनशील प्रश्न होता, ते प्रकरण होतं, त्यात अनेक राजकारणही केलं गेलं, आपण सर्वांनीच बघितलं. पण भाजी मार्केटची गरजही लोकांना होती आणि त्याचा त्रासही होऊ नये असे दोन्ही बाजूनी तो प्रश्न जरा बिकट झाला होता. तर त्या संदर्भात भाजी विक्रेते आणि प्रशासन यांच्यामध्ये संवादनाचा अभाव होता, तर तो मी घडवून आणला आणि तो प्रश्न मी मार्गी लावला. परंतु दुर्दैवानं ती जी जागा होती त्याच्या व्यतिरिक्त काही भाजीवाले रस्त्यावर बसायला लागले आणि आता तो प्रश्न गंभीर बनला आहे. तर त्याच्यावर काही मार्ग काढण्यासाठी या पुढील काळात मी प्रयत्न करेल. दुसरा, क्रीडा क्षेत्रामध्ये म्हणजे माझं आवडतं क्षेत्र आहे, तर मी आकाशवाणी
तुम्ही या यामध्ये तर झोकून देऊन काम करताय खरं.
हा ते माझं मी स्वतः राष्ट्रीय खेळाडू आहे, व्हॉलीबॉल खेळाडू आहे. तर आकाशवाणी येथील जॉगिंग ट्रॅकमध्ये मी आम्ही माझ्या सर्व काही सहकारी असतील, आमचे खेळाडू असतील, आम्ही स्वखर्चाने तिथे एक सुंदर असं ग्राउंड तयार केलं आहे. रोज तिथे शेकडो मुलं खेळतात आणि संध्याकाळच्या वेळेस आम्ही तिथे ट्रेनिंग सेंटर देखील चालू केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे आरोग्याच्या बाबतीत मी काम केलेलं आहे. आमची गेल्या बारा वर्षापासून मी ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा विना मोबदला देतो. नाशिक जिल्ह्यामध्ये कोणालाही ॲम्ब्युलन्स लागली ती आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देतो.
अच्छा,
जिल्ह्याच्या बाहेर कोणाला ती गाडी न्यायची असेल तर फक्त डिझेलचं त्यांनी खर्च करावा आणि त्या गाडीचा ते फायदा घेतात. याच्या व्यतिरिक्त जे समजा उदाहरणार्थ एखाद्याच्या घरात दुर्दैवाने एखादा ॲक्सिडेंट झाला तर त्याला कुबडी लागते किंवा त्याला ते एक बेड असतो जो रिक्लायनेशन बेड म्हणतात, तो एक सतरा अठरा हजाराला तो बेड येतो, तर तो आम्ही मोफत देतो.
बरोबर.
अगदी कुबडी असेल, व्हेंटिलेटरचे साहित्य असेल, हे सगळं आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देतो. याच्या व्यतिरिक्त अनेक कामं आहे. आम्ही सोळा गार्डनमध्ये मी सी सी टी व्ही बसवलेत माझ्या स्वतःच्या खर्चाने. तो आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गार्डनमध्ये टवाळखोर बसतात, प्रेमी युगल बसतात, त्याच्यात लोकांना त्रास होतो. त्याला आळा घालण्यासाठी आम्ही मी स्वतःच्या खर्चाने सोळा गार्डनमध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत. असे अनेक कामं आहे. जसं तुम्ही मला सांगायला आनंद,
म्हणजे तुम्ही नगरसेवक नसतानाही स्वखर्चातून इतकी कामं नागरिकांसाठी केली.
हो मला ते सांगायला आपल्याला आनंद वाटेल. त्याच्या व्यतिरिक्त गंगापूर नाक्यापासून ते जेहान सर्कलपर्यंत हा एकमेव जो कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो मी आम्ही माननीय भारतीताई पवार यांच्या सहकार्याने मी तो कॉन्क्रीटचा पाच कोटीचा कॉन्क्रीटचा रस्ता मी केलेला आहे. अशी अनेक छोटी मोठी कामं माझ्या हातून घडलेली आहेत.
मॅम आता उमेदवारी करत आहेत, त्यांना नेमकं का तुम्ही उतरवलं? तुम्ही उतरू शकला असतात, जरी आरक्षण आहे पण तुमच्याकडे लोकांना अपेक्षा जास्त होती, मग मॅम अवतरल्यात आता रिंगणात.
आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे चारचं पॅनल आहे आणि राजकारणामध्ये काही गोष्टीच्या तडाजोड करावं लागतात आणि माननीय शरद पवार साहेबांनी जे पन्नास टक्के महिलांना आरक्षण दिले, तर मला असं वाटलं की त्याचा फायदा
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत मांडला.
तर त्याचा फायदा माझ्या पत्नीला मिळावा या हेतूने, आणि तिनेही तयारी दाखवली, तिलाही आवड आहे समाजकार्याची, मग असं ते जुळून आलं.
तुम्ही करू शकता चांगलं काम, नागरिकांनी संधी दिली तर.
निश्चितच वासळी गावाजवळ खादी ग्रामोद्योगचं मोठं ट्रेनिंग सेंटर आहे. तिथे मी निशुल्क नाही म्हणणार पण फार कमी मोबदल्यावरती ट्रेनिंग देण्याचं काम करत होती इन्स्ट्रक्टर म्हणून.
अच्छा,
तर ते मी आवडीनेच करत होती, एक सामाजिक कार्याचा भाग म्हणून करत होती. तिथं ट्रेनिंग म्हणजे पंधरा पंधरा दिवसांचे शॉर्ट कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये ट्रेनिंग घेतल्यानंतर ट्रेनिंग घेणारा व्यक्ती आपला छोटा मोठा काहीतरी व्यवसाय सुरू करू शकतो. थोडक्यात आपण कौशल्य देण्याचं काम करत होतो. आणि भविष्यातही कदाचित जर मला संधी मिळाली तर मी ती आपल्या प्रभागात निश्चितच राबवेन.
पण आपण बघतोय राजकारणाची कशी परिस्थिती झालेली आहे.
हम्म.
तुम्हाला वाटतंय का तुमच्यासारखी उच्च शिक्षित लोक जर राजकारणात आली तर राजकारण थोडंफार बदलेल?
कसं आहे की आपण म्हणतो शिवाजी जन्माला यावा आपण
दुसऱ्याच्या घरात,
पण आपण काय आहे की चेंज हा स्वतःपासून करायला हवा. आपण बदल घडवला तर तो निश्चितच घडेल. थोड्या प्रमाणात असेल, छोट्या प्रमाणात असेल, पण तो निश्चित घडेल. आज छोटा बदल होईल, उद्या त्याचं मोठ्या बदलामध्ये पण रूपांतर होऊ शकतं.
सर, तुम्ही कोरोना काळात खूप महत्वाचं काम आपल्या प्रभागात केलं. शहरातही अनेक नागरिकांना त्याचा फायदा झाला. एकदा नाही तर तुम्ही तीनदा बाधित झालात. हा अनुभव कसा होता?
खरं तर कोरोनाचा काळ हा माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठीच कठीण काळ होता. पण त्या काळात अनेक गोष्टी माणूस शिकायला मिळालं माझ्यासारख्याला. आणि त्या काळामध्ये खरंच तर समाजाला गरज होती. आणि आईचे आई शिक्षिका असल्यामुळे आईचे संस्कार आणि त्या काळात मी ठरवलं की ही वेळ आहे लोकांना मदत करण्याची आणि मी मदत करत गेलो आणि त्या मदतीचा अनेक लोकांना फायदा झाला. आपण सर्वांनी बघितलं की ॲम्ब्युलन्स मिळत नव्हती, आठ हजार दहा हजार रुपये लोक चार्ज करत होते. त्या काळात मी माझी ॲम्ब्युलन्स लोकांना दिली. अनेक गरजूंना जवळजवळ बाराशे ते तेराशे लोकांना आम्ही अन्नधान्य पुरवलं. त्याचबरोबर प्रभागामध्ये लोकांना भाजी मिळत नव्हती, तर ती भाजी आम्ही चौका चौकामध्ये पोलीस प्रशासनाची मदत घेऊन मी तिथे चौका चौकामध्ये पाच पाच सहा सहा भाजीवाले बसवले. असे अनेक कामं त्या काळामध्ये घडले. आणि आपण म्हणतात तसं मलाही तीन वेळेस कोरोना झाला, पण आई तुळजाभवानीच्या आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने मी त्याच्यातून बाहेर आलो आणि आज आपल्यासमोर बसलो आहे.
या काळामध्ये तुमच्या पत्नीचा कसा तुम्हाला पाठिंबा मिळाला? हे सर्व तुम्ही रस्त्यावर उतरून काम करत होते, भीती होती मनामध्ये?
भीती होती, पण विश्वास देखील होता की आपण लोकांची कामं केली तर त्याची पावती लोक आपल्याला देतील. आणि पत्नी ती पण त्या काळामध्ये माझ्याबरोबर रस्त्यावर असायची, कुटुंबही सांभाळायची आणि घडत गेलं.
तुमचं काय मत आहे यावर?
कोरोनाचा काळ हा असा काळ होता की जिथं लोकांना माणुसकीची जास्त गरज होती. कारण त्यावेळेच तुम्ही पाहिलं असेल तर बाधित झाला म्हणजे आयसोलेशन, एकट्यानेच त्या तो जो काही दहा बारा दिवसांचा काळ असायचा तो काढावा लागायचा.
बरोबर.
आणि त्यावेळी अक्षरशः पाहिले मी लोक रडायचे अक्षरशः की आपल्या आसपास कुणी नाहीये. एखादा व्यक्ती जर गेला तर त्याचं कार्य करायला सुद्धा लोक पुढे येत नव्हते. अशा प्रसंगी ह्यांनी रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे.
पण आपला घरातील माणूस जेव्हा रस्त्यावर उतरून काम करत होता, कारण आम्ही कोरोना काळामध्ये कव्हरेज केलेलं आहे, काय भीती होती माहिती होतं, हे सगळं आपण म्हणतो की घरावर तुळशीपत्र ठेवून काम करतोय माणूस रस्त्यावर.
हो हो निश्चितच. बरोबर बरोबर.
या काळामध्ये बाकीच्या कुटुंबाचा कसा पाठिंबा मिळत होता?
बाकीच्या कुटुंबालाही भीती होतीच, धास्ती होतीच. त्यामुळे आता हे जसे सकाळी रोज उठून हो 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 निश्चितच.
कारण कोविड योद्धा म्हणून त्यांना संबोधलं गेलं असेल.
कोविडच्या काळात जसं ह्यांचं रोजचं म्हणजे अगदी रोज उठून बाहेर पडायचे. आम्ही बऱ्याचदा घरात आई असतील किंवा मोठे भाऊ असतील, थोडा व्हायचा विरोध, म्हणजे अगदीच असं काय म्हणतो टोकाचा विरोध नाही, पण व्हायचा की रोजच्या रोज गेलंच पाहिजे का वगैरे. मग त्यावेळी आम्ही इतर कुटुंबाला म्हणजे जसं आई वयाने जास्त होत्या, सासूबाई त्या झाल्या, मोठे दीर आहेत आमचं, आमचं जॉईंट फॅमिली आहे, एकत्र कुटुंब. आम्ही त्यांना आणि मुलांना गावी पाठवलं होतं शेतीवर.
अच्छा.
आम्ही दोघं आणि एकच मुलगी आमच्या जवळ होती. म्हणजे तो धोका आम्ही थोडा या पद्धतीने कमी करण्याचा प्रयत्न केला. पण म्हणजे मला माहित नाही आता हे किती लोक लक्षात ठेवतील किंवा त्याचा विचार करतील, पण तो काळ जसा बाधित लोकांसाठी म्हणजे खूप आपण म्हणतो ना क्रुशियल स्टेट होती, ती आमच्यासाठी सुद्धा होती. आणि अशाही परिस्थितीत हे बाहेर जाऊन लोकांना मदत करत होते. आणि म्हणजे माझ्या दृष्टीने तरी खरोखरच कोविड योद्धा होते.
सर, तुम्ही व्हॉलीबॉलचा विषय काढला, तुमचं मोठं योगदान आहे याच्यामध्ये. तुम्ही कोणत्या सुविधा पुरवतायत हे थोडं सविस्तर आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आता त्या ठिकाणी आम्ही व्हॉलीबॉल कोर्ट, दोन कोर्ट तयार केलेले आहेत. गेल्या आठ वर्षापासून आम्ही राज्यस्तरीय तिथे स्पर्धा घेतो. तिथे मी मुलांना बॉल पुरवतो स्वखर्चाने. तिथे लाईटची सुविधा आम्ही केलेली आहे, फ्लड लाईट्स आहे, तिथे बेंचेस आहे, तिथे मग बारीक सारीक तुमच्या पाणी मारण्यासाठी जी सुविधा लागते ती केलेली आहे. अशी जी काही मैदानाला रोलर आहे, मैदानासाठी ज्या गोष्टी लागतात त्या मी पुरवतो तिथे.
आता थोडा राजकीय प्रश्नांकडे आपण येऊयात. नागरिकांच्याही मनामध्ये हा प्रश्न आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होते आणि अचानक तुम्ही एकनाथ शिंदेचा रस्ता पकडला, शिवसेनेचा रस्ता पकडला, या मागचं काय नेमकं कारण?
नाही, मी पक्षापेक्षा मी विचाराला आणि कामाला महत्त्व देतो. आणि मी अनेक वर्ष राष्ट्रवादीत काम करत होतो, पण आत्ताची जी परिस्थिती आहे, लोकांना रिझल्ट हवा आहे. लोक निष्ठा वगैरेपेक्षा लोकांना रिझल्ट हवा आहे. आणि ते काम करत असताना मी एक बघितलं की माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे ती लोकांना तात्पर्य तत्पर सेवा देते. लोकांना काम हवं आहे, लोकांना रिझल्ट हवा आहे.
बरोबर.
आणि माननीय अजितदादा बोरस्त्यांशी मी ह्यावेळेस चर्चा केली. ते माझ्या मला त्यांनी विनंती केली की तू आमच्याकडे ये आणि उमेदवारी कर. मी त्यांना म्हटलं मी तुमच्याकडे काय यावं, मला रिझल्ट हवा आहे, मी मी लोकांसाठी रस्त्यावर उतरून काम करणार आहे. त्यांना तुला काय हवं आहे? मग मी प्रभागातील काही कामं सुचवले.
तर तुम्ही हे कामं जर नागरिकांचे माझ्या वतीनं सॉल्व्ह झाले तर मी नक्कीच विचार करेल. आणि सुदैवाने ते त्यावेळेस नागपूरमध्ये होतं, नागपूरचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन चालू होतं. ते म्हणे मला तू काम सुचव, मी तुला मंजूर करून देतो. मग मी आमचं डी के नगरचं गार्डनचे काही भाग असेल, आमचं आकाशवाणी जॉगिंग ट्रॅकच्या समस्याच्या बाब संदर्भातले काही कामं असतील, अशी तीन चार कामं मी त्यांना चिठ्ठी व्हॉट्सॲपवर चिठ्ठी पाठवली. आणि मला सांगायला आनंद होतो की ते येताना त्यांनी त्या कामांच्या प्रमा घेऊन आल्या, म्हणजे प्रशासकीय मान्यता म्हणतात त्याला, त्या कामाच घेऊन आल्या. ऐंशी लाखाचे ते कामं होते. मग मी विचार केला की आता ही योग्य वेळ आहे. मग मी शेवटी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
तुम्ही हा निर्णय पत-, तुमच्या पत्नीला सांगितल्यानंतर त्यांची काय रिॲक्शन होती?
निश्चित.
आता खरं तर कसं असतं की आपण वर्षानुवर्ष जर एखादी गोष्ट त्याच पद्धतीने पाहत असू, त्यात बदल घडला तर थोडं आश्चर्य वाटतं, पण त्यामागचं कारण कळालं की त्याची योग्यता पण कळते. त्यामुळे तो डिसिजन योग्य आहे असं मला वाटतं.
आणि त्याच्या मागचं अजून एक कारणही मी आपल्याला सांगतो की गेल्या अनेक दिवसांपासून मी बघतोय माननीय अजितदादा बोरस्ते यांनी जे काही काम केलं आहे, म्हणजे रस्ते, गटारी हे तर आपलं कर्तव्यच आहे एक नगरसेवक, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जे काही कामं केले, मग तुमचं आता बाळासाहेब ठाकरे स्मारक असेल किंवा तुमचं बोट क्लबचं जे काम चालू आहे किंवा गंगापूर रोडचं जे सुशोभीकरण असेल, हे असली कामं लोकांना आवडतात आणि हीच कामं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला अपेक्षित आहे. हे एक प्रमुख कारण आहे की मी त्यांच्याबरोबर गेलो.
कारण तो प्रश्न विचारला पाहिजे. लोक म्हणतात पैशांसाठी लोक पक्ष बदलतात, एकनिष्ठ राहत नाही, निष्ठा ठेवत नाही, याबद्दल काय उत्तर द्याल तुम्ही?
एक लक्षात घ्या, मा मी गेल्या बत्तीस वर्षापासून माझा व्यवसाय हा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आणि सुदैवाने मी वेल सेटल आहे. आणि पैसा हे माझ्यासाठी काही फार महत्त्वाचं, पैसा पैसा लागतो तो समाजकार्यासाठी लागतो, लोकांच्या सेवेसाठी लागतो. वैयक्तिक मला पैशाची गरज नाही हे आप प्रभागात तुम्ही कोणालाही विचार, मी स्वतःच्या खर्चाने करोडो रुपयाचे कामं केले आजपर्यंत, मी का पैशासाठी असा काही निर्णय घेईन?
आपल्या प्रभागामध्ये अ, अजय बोरस्ते जर सोडले तर इतर नगरसेवकांचा काही परफॉर्मन्स दिसत नाही, अ, फार काही कामं दिसत नाही. तुमचा कसा अनुभव राहिलेला आहे याबद्दल?
नाही, खरं तर माझं मत असं आहे की तुम्हाला इच्छाशक्ती असावी आणि वेळ पण द्या, वेळ पण असावा लागतो. आता त्यांनी का कामं केले नाही हे मी कोणावर टीका करणार नाही, पण मी निश्चित मला जर संधी मिळाली आणि आम्ही दोघंही या प्रभागाचा कायापालट करू हे मी आपल्याला ग्वाही देतो.
एक प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागामध्ये राजकीय वारसा असलेली एक व्यक्ती आता उमेदवारी करत आहे, त्यांना राजकीय वारसा आहे, त्यांच्या घरात मंत्रीपद होतं, सगळीच पदं उपभोगलेली आहेत.
राजकीय वारसा हा तसा अनुभव असू शकतो, पण निवडून येण्याचा तो निष्कर्ष नसावा असं मला वाटतं. निवडून येण्यासाठी जो कोणी जनतेत जाऊन काम करेल त्यालाच लोकांनी संधी द्यावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
जनता या निवडणुकीत विचार करेल?
नक्कीच विचार करेल.
जे आम्ही फिरतोय दोघंही, लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, जे गेली वीस बावीस वर्ष जे मी काम प्रामाणिकपणे काम केलं त्याची पावती लोक मला देतील याची मला नक्कीच गॅरंटी आहे.
पण आपण जर बघितलं तर आता निवडणूक म्हटली की वेगवेगळे आश्वासनं येणारच, तुमचे विरोधकही आश्वासनं देणार. तुम्ही आता विश्लेषण दिलं की समजा मी जी आश्वासनं देतोय ती पूर्ण करणार, पण याबद्दल जनतेला काय सांगाल तुम्ही की अशा आश्वासनांना बळी पडलं पाहिजे का जनतेने? कारण या मागची उदाहरणं अनेक आहेत आपल्या समोर.
निश्चितच मला खात्री आहे की आमच्या प्रभागातील लोक हे सुशिक्षित लोक आहेत, ते ह्या अशा आश्वासनाला बळी पडणारच नाही, हे या बाबतीत मला खात्री आहे.
एकदा ठेच लागली आहे त्यामुळे आता तरी त्यांनी नक्कीच विचार करतील असं वाटतंय आम्हालाही.
तुमच्या प्रभागाबद्दल तुम्ही काय विकासाचं विजन ठेवलंय आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेसमोर जाणार आहात, कोणते प्रश्न तुम्हाला प्रामुख्याने वाटतायत की या प्रभागासाठी मला जर नागरिकांनी संधी दिली तर पहिले हे प्रश्न मी हातात घेईन?
आत्ता मी फिरताना म्हणजे प्रचारादरम्यान फिरताना बऱ्याच ठिकाणी पाहिले की स्वच्छतेची फार गरज आहे. अगदी म्हणजे सोसायट्या ज्यांच्या अजी रजिस्टर्ड सोसायटीज आहेत तिथे सुद्धा स्वच्छता नाहीये. सा-, सार्वजनिक जागा म्हणा किंवा उद्यानं म्हणा ही तर त्यानंतरची गोष्ट, पण स्वतःच्या इमारती सुद्धा त्यांना स्वच्छता ठेवता येत नाहीये किंवा तशी नाहीये काही सोय. तर पहिली गोष्ट तर ती स्वच्छतेची केली जाईल, कारण स्वच्छता असेल तर आरोग्य आपोआपच सुधारेल.
बरोबर.
त्यानंतर काही ठिकाणी काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा आता सध्या तरी रस्त्यांची अवस्था आम्ही पाहतोच आहे, कारण आता पायी फिरतोय आम्ही. अगदी मधले गल्लीबोळीतले रस्ते सुद्धा खराब आहेत आणि जे मे-, मेन रस्ते आहेत का नाही, कारण ते त्यांचं काम आहे, त्यांनी ते करायलाच हवं, कोणी सांगायच्या आधी करायला हवं.
याला कारणीभूत सत्ताधारी म्हणता येईल?
त्याचसाठी तर लोक लोकप्रतिनिधींना निवडून देतात. पाण्याची असेल, कारण पाण्याची सध्या फार बिकट परिस्थिती ऐकायला येते, प्रत्येक ठिकाणाहून महिला महिला पाण्याची तक्रार करता आहेत.
कमी दाबाने पाणी.
पाण्याच्या संदर्भात मी आपल्याला एक सांगू शकतो की गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गंगापूर रोड भागामध्ये डी के नगर असेल, निर्माणा कॉन्व्हेंट परिसर असेल, एस टी कॉलनी असेल, इथे पा कमी दरा दाबाने पाणी येतं. त्याच्या मुळात शिरून मी एक अभ्यास केला आहे की आज लोक नगरसेवक असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल टाक्या बांधताय, पण त्या टाक्यामध्ये जे पाणी यायला हवं त्याची आज जी पाईप आपली थेट पाईपलाईनचं काम चालू आहे ते झाल्यावर ह्या भागामध्ये पाण्याची समस्या दूर होईल असं मला वाटतं. आणि टाक्या तुम्ही बांधल्या पण ज्या डिस्ट्रीब्युशन लाईन्स आहेत त्या गेल्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी झालेल्या आहेत.
बरोबर, जुने आहे, जुने आहे,
काही काही लाईन तर बंगल्यांच्या खालून गेलेल्या आहेत, त्यावर देखील काम करण्याची गरज आहे. दोन दोन तीन तीन इंचीच्या पाईपलाईन ज्या जुन्या जुन्या आहेत, आज वस्ती वाढली आहे. आज आमच्या गंगापूर रोडला आपण बघाल तर बारा बारा पंधरा पंधरा मजली इमारती होत आहे, लोक लोकसंख्या वाढत आहे, तर त्या डिस्ट्रीब्युशन लाईनसुद्धा बदलल्या गेल्या पाहिजे.
मोठे प्रोजेक्ट आले.
ही एक समस्या आहे. दुसरी एक मोठी समस्या आहे ती ट्रॅफिकची, वाहतुकीची. जे गंगापूर रोड कॉलेज रोडला जी आता काही वाहतूक समस्या निर्माण झाली, त्या संदर्भामध्ये मी साधारण एक दीड वर्षापूर्वी या गोष्टीवर मी काम केलं होतं. मी I I T सारख्या संस्थांमधून ज्या एन एच आयला ट्रॅफिकच्या ट्रॅफिक नियोजनच्या बाबतीत आराखडा तयार करून देतात, मी त्यांच्याकडनं ह्या गंगापूर रोड कॉलेज रोडच्या बाबतीतला आराखडा तयार केलेला आहे. मी तो आराखडा माननीय पोलीस आयुक्त असेल, वाहतूक पोलीस आयुक्त असतील यांच्याकडे तो सादर देखील केला होता.
काय नेमकं मांडलंय त्या आराखड्यामध्ये?
तो त्याचं मोठं प्रेझेंटेशन आहे. तसं पुण्याच्या धर्तीवर तुम्ही बघितलं असेल ती लक्ष्मी रोड असेल, जंगली महाराज रोड असेल, या ठिकाणी अशीच परिस्थिती होती काही वर्षापूर्वी.
नागरिक
पण आज तुम्ही पुण्या बघा, ते ठराविक पुण्यातही ट्रॅफिक आहेच, पण हे जे काही परिसर आहे तिथे ट्रॅफिकचं नियोजन त्यांनी सुंदर तऱ्हेने केलेलं आहे.
बरोबर.
तसंच नियोजन कॉलेज रोड गंगापूर रोडच्या बाबतीत होऊ शकतं आणि मी खात्री देतो तुम्हाला की तो पूर्ण प्लॅनिंग माझ्याकडे रेडी आहे. आज तुम्ही गंगापूर नाक्यापासून ते झियान सर्कलपर्यंत जर बघितलं तर तुम्हाला सहा लिंक रोड आहेत. पाटील लेन असेल, डॉन बॉस्कोचा रोड असेल, थत्तेनगर असेल, तर हे आपल्याला एकेरी करावे लागतील, म्हणजे कॉलेज रोड गंगापूर रोड. मग ते जे मधले लिंक रोड आहे, एक जसा पाटील लेन समजा तुमचा जायचा असेल तर थत्तेनगर यायचा असेल, असं हे फार मोठं प्लॅनिंग आम्ही केलं होतं. मग त्याच्यासाठी लोकांचा विरोध होईल, सुरुवातीला लोकांचा विरोध होतो. मग काही व्यापारी असतील त्या व्यापाऱ्यांबरोबर बैठका घेणं किंवा हप्त्यातून एक दिवस फक्त तुम्ही हे वन वे करणं, नंतर हळूहळू लोकांना ती सवय लावणं, हे असं मी प्लॅनिंग केलेलं होतं आणि मी ते सादरही केलं होतं. पण दुर्दैवाने माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मी तिथे कमी पडलो, सत्ता नव्हती. पोलीस आयुक्तांनी माझा सत्कार देखील केला होता, मला ॲप्रिशिएट देखील केलं होतं की इतकं सुंदर काम तू या विषयावर केलेलं आहे, आपण नक्कीच अंमलात आणू. पण ते पुढे झालं नाही. तर मी जर मला लोकांनी संधी दिली तर मी गंगापूर रोड आणि कॉलेज रोडचा प्रश्न कायमस्वरूपी वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावेल याची मी आपल्याला ग्वाही देतो. दुसरा तुमचा जो काही नेहमी पुन्हा मी पुन्हा त्या मुद्द्यावर येतो भाजी मार्केटच्या. आज त्या गेल्या अनेक वर्षापासून भाजी मार्केटचा राजकारण केलं जातं आणि त्याचा आरोप माझ्यावर ठेवला जातो.
बरोबर.
मी आपल्याला सांगतो ते भाजी मार्केट मीच बसवलं आहे आणि मी खात्रीने सांगतो ते त्याला त्याचा जबाबदार मी आहे ते भाजी मार्केट बसवलं. पण जी बाहेर जे काही अतिक्रमण झालंय भाजी विक्रेत्यांचं त्याला त्याला जबाबदार हे काही लोकप्रतिनिधी आहेत
पण सर ते काम तुम्ही चुकीचं नाही केलं ना,
नक्कीच, पण त्याचं राजकारण केलं जात आहे आणि आजही त्याचं खापर माझ्यावर फोडलं जात आहे दुर्दैवाने. पण मी त्यालाही तुम्हाला त्या लोकांना उत्तर देऊ शकतो की ती ट्रॅफिकची समस्या देखील मी सॉल्व्ह करू शकतो. मी निवडून आल्यावर दोनच महिन्यात मी तुम्हाला आकाशवाणीचा जो परिसर आहे तो हा अतिक्रमण मुक्त करून दाखवेल. त्याचं सोल्युशन देखील माझ्याकडे आहे. आता ही जी लोकं बाहेर बसताय यांचं काय करायचं, यांचं पुनर्वसन कुठे करायचं, त्या जागा देखील मी लोकेट करून ठेवलेल्या आहेत आणि मी खात्री देतो अनेक वर्षापासून ते त्याचं देखील
कारण गेल्या अनेक वर्षांपासून ती लोक तिथं बसतायत, त्याचा त्यांचा जो उदरनिर्वाह आहे त्याच्यावर चालतोय.
तो त्याचं मी सोल्युशन काढेल आणि मी निवडून आलो हा तीन ते चार महिन्यात मी तुम्हाला तो परिसर स्वच्छ करून अतिक्रमण मुक्त करून दाखवेल.
अजून काही योजना तुमच्या याच्यात आहेत तुम्ही करू शकता अशा?
जसं मी म्हटलं की मी खादीला प्रशिक्षण देण्याचं काम करत होते. खादीला म्हणजे ती सेंट्रल गव्हर्नमेंटची संस्था आहे.
त्याचा काही उपयोग आपल्या प्रभागात होऊ शकतो?
निश्चितच निश्चितच तिथं असे जे प्रोग्राम्स आहेत त्या प्रोग्राम्सच्या माध्यमातून आपण महिलांना किंवा युवकांना ट्रेनिंग देऊ शकतो, ज्याच्या योगे ते त्यांचा त्यांचा छोटासा व्यवसाय, गृह गृहनिर म्हणजे गृहोद्योग म्हणा किंवा कुटीरोद्योग म्हणा, या पद्धतीने स्मॉल स्केल बिझनेस नक्कीच सुरू करू शकतील.
बरोबर.
म्हणजे जो आपला रोजगारीचा प्रश्न आहे त्याला आपण थोडेफार मात देऊ शकू. याही व्यतिरिक्त अजूनही बरेच आहे, पण आपल्याला तेवढा वेळ नाही पुरणार आता.
तुम्ही महिला उमेदवार आहात, महिलांसाठी काही विजन ठेवलंय का की या योजना आपण महिलांसाठी आणू शकतो, आपल्या प्रभागातल्या महिला सक्षम झाल्या पाहिजे यासाठी काही? जसं आता तुम्ही या संदर्भात सांगितलं, अजून काही आहे का महिलांसाठी?
हा हा या व्यतिरिक्तही आपण जसं खादीचे सुद्धा एक्झिबिशन्स होतात, state level, national level, international level, तर आपण त्या धर्तीवरती छोटे छोटे एक्झिबिशन करू शकतो की जिथे महिला उद्योजक येतील, त्यांचा जो काही व्यवसाय आहे वृद्धिंगत करण्याची त्यांना संधी मिळेल, किंवा त्यांना जर असं काही करायचं असेल तर आपण त्यांना काही प्रमाणात अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊ शकू किंवा काही मशिनरीज उपलब्ध करून देऊ शकू. आपल्याकडे तशा योजना गव्हर्नमेंटच्या पण आहेत ज्या लोकांना माहीत नाही.
योगाच्या संदर्भात पण ती छान काम करते.
हा, मी आत्ता सध्या मी एम ए योगशास्त्र पण करते आहे. तर माझा मानस आहे की सर जिथं व्हॉलीबॉलचं ग्राउंड करतायत तर तिथं काहीतरी असं म्हणजे आता त्यांचा मानस आहे तिथे स्पोर्ट्स क्लब व्हावा असा, तर मी त्यामध्ये योगासाठी सुद्धा जागा राखीव ठेवावी त्यांनी असं मी <laughs> म्हणेल, ज्यायोगे महिलांना थोडंसं आरोग्याच्या दृष्टीने काहीतरी करण्याची संधी मिळेल.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर सतत येत असतो.
निश्चितच आहे. हो.
आपल्या नाशिकमधील काही भागात, आपल्या प्रभागात फारसा तो प्रश्न नाही आहे असं काही, पण इतर भागामध्ये आहे. एक महिला उमेदवार म्हणून महिलांच्या पाठीशी या विषयासंदर्भात कशा उभ्या राहणार?
आता ह्या संदर्भात बोलायचं झालं तर मुद्दे अनेक आहेत, पण सर्वप्रथम मला एक जो प्रकर्षाने मला स्वतःला सुद्धा जाणवलाय तो रस्त्यांवरती उजेड असणं. म्हणजे स्ट्रीट लाईट्स आता मी बघते, आमच्या अगदी आमची वस्ती तशी उच्चभ्रू मानली जाते गंगापूर रोडची आपली थोडक्यात, तर तिथे सुद्धा असे अशा जागा आहेत की जिथं उजेडच नाहीये. कितीतरी वेळा अशा ठिकाणाहून महिलांच्या सोन्याच्या मंगळसूत्र वगैरे खेचल्या जाण्याचे प्रकार घडले.
चैन स्नॅचिंग झालेलं आहे,
ते घडले कारण तिथे उजेड नाही, प्रचंड अंधार. ह्या वेळेमध्ये मग त्यांना जाणवत नाही की आपण कोणी आपल्या मागे आहे, पुढे आहे. तर सर्वात पहिले तर ह्या गोष्टी आपण करायचे की जे ब्लॅक स्पॉट्स क्रिएट होत आहेत ते कमी करायचे.
ते महत्वाचं आहे. बरोबर.
आणि त्याचसोबत पोलीस यंत्रणा ज्या आहे, महिलांच्या ज्या हेल्पिंग हँड्स आहेत जे पोलीसमध्ये आपण महिला पथक, तर असे आणखी काही आपण ज्यांचे नंबर्स म्हणा किंवा त्यांचे
महिला पथक,
हेल्पलाईन नंबर आपण देऊ
हेल्पलाईन
हेल्पलाईन्स ते देऊयात.
शकतो. हा,
पुन्हा गस्ती वाढवणं जितकं शक्य आहे.
तिने आता दिवाळीमध्ये सुद्धा त्यांनी एक सुंदर प्रदर्शन आम्ही भरवलं होतं, ज्या आपलं वाघगुरुजी शाळेच्या शेजारी कलालेखित उदोजी
अच्छा,
उदोजी उदोजी ऐतिहासिक संस्था
उदोजीमध्ये त्यांनी एक्झिबिशन तिने भरवलं होतं. अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतला. हे छोटे छोटे स्मॉल स्केलवाले महिलांचे रोजगार होते,
रोजगार मिळेल.
सगळ्या महिला होत्या.
महिला होत्या. तर तो दिवाळीत आम्ही एक प्रदर्शन तिथे भरवलं होतं, त्याला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता.
सर, आपण शेवटच्या प्रश्नाकडे येऊ. पंधरा जानेवारीला मतदान होत आहे, उमेदवारी करतायत, मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही की ही जी निवडणूक आहे, खरं तर आता प्रत्येक जण, मी तुम्हाला मगाशी म्हटलं की वेगवेगळी आश्वासनं दिली जातील, वेगवेगळे आमिष दिले जातील, तुम्ही काय एक आव्हान कराल नागरिकांना? पहिलं तुम्ही करा.
मी प्रभाग क्रमांक सातच्या सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो की ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, ही आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे. तर आपण सर्वांनी आपल्या सद्विवेक बुद्धीला जागरूक करून आपण आमच्या संपूर्ण पॅनल, आमचं पॅनल जर आपण बघितलं तर माननीय अजय बोरस्ते हे स्वतः इंजिनियर आहेत, माझी पत्नी चांगलं आहेत, आमची माझी पत्नी एम बी ए फायनान्स आहे, आमचे दुसरे नाना सूर्यवंशी म्हणून जे उमेदवार आहेत ते इंजिनियर आहेत, आमच्या रकिबे मॅडम आहेत, वंदना रकिबे, त्या स्वतः प्राध्यापिका होत्या.
अजय बोरस्ते त्यांचं काम चांगलं आहे.
असं हे सगळं सुशिक्षित लोकांचं उमेदवारांचं पॅनल आहे. आणि विशेष म्हणजे या सर्वांचं पोट भरलेलं आहे आणि यांना वेळ देखील आहे. त्यामुळे अशा सुशिक्षित उमेदवारांना नागरिकांनी निवडून द्यावं. आमची निशाणी आहे धनुष्यबाण. तर येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावे ही मी आपल्याला नम्र विनंती करतो.
ताई तुम्ही?
हे बघा, डॉक्टरच्या मुलाने डॉक्टर व्हावं या चूक नाहीये, तो अनुभवाचा भाग असतो. पण प्रत्येक शंभर टक्के डॉक्टरच्या मुलांनी शंभर टक्के डॉक्टरच व्हावं हे तर कुठेही लिखित नाहीये. डॉक्टर श्रीराम लागू आहेत, अभिनयात त्यांनी त्यांचं स्थान निर्माण केलं. डॉक्टर सलील कुलकर्णी आहेत, संगीत क्षेत्रात वाढले. तर तात्पर्य इतकंच आहे की राजकीय वारसा असणं चुकीचं नाहीये, पण त्या वारशाला किती न्याय तुम्ही देताय हे पाहणं पण गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देताय तर तो लोकांमधून आलेला असावा, लोकांसाठी असावा, लोकांच्या कामासाठी असावा.
सो तुम्ही सगळे सुशिक्षित सुजाण नागरिक आहात, नक्कीच या गोष्टीचा विचार कराल आणि जे तुमच्यासाठी झटतात त्यांच्यासाठी तुम्ही मतांचा आशीर्वाद नक्कीच द्याल, एवढीच अपेक्षा.
आपण बघितलं, अ, मनमोकळेपणाने आपण त्यांना प्रश्न विचारले किशोर शिरसाट आणि रोहिणी शिरसाट यांना, आणि हे जे दाम्पत्य आहे उच्च शिक्षित आहे, त्यांच्या बोलण्यातून कळतंय, त्यांचा जो काही अ, त्यांचं शिक्षण पूर्ण झालंय त्यातून आपल्याला कळतंय की हे उच्च शिक्षित आहे आणि त्यांची पत्नी उमेदवारी करतीये. आता त्यांचं जे काय व्हिजन आहे ते देखील आपण समोर मांडलेलं आहे. येत्या पंधरा जानेवारीला मतदान होतंय आणि आता जो काही मतदार मायबाप आहेत ते कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मतदान टाकतात हे बघणं महत्वाचं आहे. अ, ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या निवडणुकीसाठी.
धन्यवाद.
सर, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन पाहुण्यांसोबत. तोपर्यंत पाहत राहा Saprem Marathi.